नायलॉन मांजा घातकच, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांचे नायलॉन मांजा संदर्भात आवाहन. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर पतंगबाजीसाठी वापरला जाणारा नायलॉन व चायनीज मांजा पशुपक्ष्यांसह मानवी जीवितास धोकादायक आहे. हा मांजा कुणीही वापरू नये अथवा विक्री करू नये. धुळेकरांनी मांजाविरोधी चळवळीत पोलिसांना साथ दिली तर हे कृत्रिम संकट आपण लवकरात लवकर थोपवू, असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे. नायलॉन मांजा विरोधात धुळे जिल्ह्यात अनेक ठिकाणी कारवाई देखील सुरू आहे. मकर संक्रांतीच्या निमित्ताने शहरात मागील काही दिवसांपासून पतंगबाजी सुरू झाली आहे. ती वाढल्यावर नायलॉन व तत्सम मांजामुळे होणारी जीवितहानी अथवा गंभीर दुखापत रोखण्यासाठी पोलिसांनी कारवाईची धार तीव्र केली आहे. त्यानुसार विविध पोलीस ठाणे, गुन्हेशाखा पथकांनी केलेल्या धडक कारवाईत अनेक गुन्हे दाखल करण्यात आले आहे. त्यामुळे कधीही हा मांजा वापरू नये किंवा खरेदी करू नये. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी किशोर काळे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवरती बऱ्याच जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः धुळे जिल्ह्यामध्ये पण बऱ्याच ठिकाणी पतंग उडवण्याचे प्रमाण बहुसंख्येनं युवकांमध्ये आणि सर्वच ठिकाणी असते. त्या अनुषंगानं नायलॉन मांजाचा वापर प्रतिबंधित आहे, जो की पर्यावरणासाठी तर हानिकारक आहेच, पण सोबतच त्यामध्ये त्याच्या वापरामुळे मनुष्यहानी तसेच जीवितहानी देखील झालेल्याची त्या ठिकाणी पूर्वीचे इन्स्टन्सेस आहेत. सदर नायलॉन मांजाचा वापर करणं ही कायदेशीरदृष्ट्या दंडनीय अपराध असून त्यामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्सला त्या संदर्भामध्ये गुन्हे देखील दाखल करण्यात आलेले आहेत. सदरबाबत आम्ही एक भारतीय संहितेच्या अनुसार कलम एकशे त्रेसष्ट अन्वये प्रतिबंधात्मक आदेश देखील काढलेले आहेत. त्याच्या अंतर्गत नायलॉन मांजाचा वापर करणं, त्याची विक्री करणं, त्याचं उत्पादन करणं या सर्व गोष्टींना प्रतिबंध घालण्यात आलेला आहे. तरी आमचं सर्व समस्त जिल्हावासियांना आवाहन आहे की अशा पद्धतीनं कोणीही नायलॉन मांजाचा वापर करू नये किंवा तशी जर कुठे विक्री होत असेल तर त्या संदर्भाने आपण स्थानिक पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. धन्यवाद.